नमस्कार. सध्याचं वातावरण बघितलं ना, असं वाटतं की आप करे सो कायदा, हम करे सो गुन्हा. अगदी तसंच काहीतरी साहेबांचं वक्तव्य होतं हिवाळी अधिवेशनामध्ये की एका घरामध्ये पाच पाच चार चार लोक PhD करतात आणि म्हणून सरकारला त्यांना दर प्रति महिना 45,000 हा दिला जातो, तर पैशांसाठी करतात. साहेब, पहिल्यांदा PhD कोण करतं याची माहिती तुम्हाला चांगलीच असेल. PhD करण्यासाठी त्यांचा जो कालावधी आहे तो खूप ज्ञानी असतो. पहिली गोष्ट, त्यांना नेट, गेट या सगळ्या परीक्षांना सामोरे जावं लागतं. परीक्षांना सामोरे गेल्यानंतर त्यांना एक विषय निवडावा लागतो. तो संशोधनासाठी जो तथ्यांवरती किंवा पुराव्यांवरती आधारित आहे का, काहीतरी नवीन याच्यामध्ये मिळणार आहे का, त्यावेळेस त्याचं फाईल किंवा त्यानंतर तो PhDसाठी लागू होतो. आता PhD करणारा व्यक्ती म्हणजे काय 10वी किंवा 12वी पास असलेला नेता नाही. ऑब्व्हियसली तो परिपूर्ण ज्ञानाने परिपक्व असतो. त्याला काहीतरी प्रश्न निर्माण असेल, काहीतरी संशोधन करायचं असेल तर असं PhD करू शकतो. आता हे झालं PhDवाल्यांचं. पण दुसरं, जर तुम्हाला एखाद्या घरामध्ये नेता बनायचं असेल किंवा एखाद्या ठिकाणी नेता बनायचं असेल तर तुम्ही बनू शकत नाही का? कारण की तुमची फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये अगोदरच कोणी नेता नसेल तर. एखादा नेता त्याच वेळेस नेता बनतो ज्या वेळेस त्याचा बाप नेता असेल, त्याचा मुलगा बनतो. त्यांच्या घरामध्ये 10-10 नेता चालतील, 10-10 नेत्यांनी सगळ्या एरियाला लुटलेलं चालेल, पण एका घरामध्ये 4-5 PhDवाले नको आहे का, तर सरकारवरती बोजा येतो. मग अधिवेशनामध्ये ज्या वेळेस एका नेत्यावरती प्रति सेकंदला 6,500 रुपये जो खर्च येतो, जो 50 कोटीच्या वरती सुद्धा असू शकतो, तेव्हा तुमच्या सरकारवरती बोजा नाही येत का?